जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? बरे आहात ना? आज आपण करणार आहोत पुरणाची पोळी. यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची डाळ. मी ही डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे आणि एक कुकर मी वरी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये मी पाणी ओतून आदन ठेवणार आहे. मी यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता मी याला उकळी येऊ देणार आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी आपण डब्बा भरून डाळ घेतली होती ती टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सगळी डाळ टाकून घेतलेली आहे. काही लोकांची तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ शिजत नाही, यासाठी मी माझी एक सिक्रेट आहे किंवा तुम्ही किचन टिप्स म्हणू शकता. हा आहे खायचा सोडा. हा एकदम दोन चिमट घ्यायचा आणि एकदम थोडासा आणि हा डाळीमध्ये टाकायचा. जर तुमची डाळ शिजत नसेल तर खूप छान शिजते. तुम्ही खरंच तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावरती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या विविध सिक्रेट्स आणि किचन टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईन. आणि आपली डाळ आता शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडत असला तर तुम्ही सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर तुम्ही डिसलाईक पण करू शकता. आता आपली डाळ शिजलेली आहे, बा पाहू शकता आपली डाळ अशी शिजत आलेली आहे. आता मी तुम्हाला ह्या डाळीत मऊ बोटावर घेऊन दाखवणार आहे की आपली डाळ कशी शिजलेली आहे. माझी डाळ शिजत नव्हती म्हणून मी हा सोडा टाकून डाळ शिजवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली डाळ शिजलेली आहे. आता तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं गरम पाणी ओतून शिजू द्या आणि ह्याचे येळवण तुम्ही एका जा चाळणीतून खाली एक भांडं ठेवा आणि गाळून घ्या. मी ह्यातलं येळवण गाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण गाळून घ्या आणि ही त्याच पुरणाच्या चाळणीत वाटून घ्या डाळ. मी बि बिना साखर टाकताच वाटून घेणार आहे. यामुळे डाळ लगेच वाटली जाते आणि टाईम वाचतो. साखर टाकल्यामुळे ती आतमध्येपर्यंत गोडवा पोचत नाही, त्यामुळे मी अशीच वाटून घेते आणि तुम्हीही शक्यतो अशीच वाटून घ्या. आणि माझी डाळ वाटून झालेली आहे. आता मी साखर घेणार आहे. जेवढी डाळ घेतली होती तेवढीच मी साखर घेतलेली आहे आणि ह्या वाटलेल्या डाळीमधलं दोन ते तीन पळ्या मी ह्या येळवण्यामध्ये टाकलेलं आहे. पाण्यात आपल्या डाळीतलं शिजलेलं पाणी काढलेलं आहे का त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेले दोन ते तीन पळ्या हे आपण डाळ वाटलेली ती टाकून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला एका कढईमध्ये ती वाटलेली डाळ आणि साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि ह्याचंच पुरण आपल्याला गॅसवर परतून शिजवून घ्यायचं आहे. मी पण हे गॅसवर ठेवलेले आहे आणि हे पुरण सगळं परतून घेणार आहे आणि असं पद पद्धतीने प परतलेलं आहे.
आणि आपल्या पुरण शि शिजत आलेलं आहे, असं घट्ट जाणवते, आपल्या बोटाला पण चिटकत नाही ते. आणि अशा पद्धतीने आपलं पुरण शिजलेलं आहे. आता मी ते थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत मी येळवणीत पुरण टाकलेलं, ते जे बिना साखरेचं पुरण होतं का ते शिजायला ठेवलेलं आहे. आणि आता आपलं पुरण जे झालं आहे ते थंड झालेलं आहे. आता यापासून आपल्याला पोळ्या करायच्यात. ह्या थंड पुरणपासनं गरम करू नका, कारण फुटायला जास्त फुटते गरम पुरणामध्ये. आता मी गव्हाचे आटा तिंबलेला आहे, कणिक तिंबलेली आहे आणि त्यातून एक गोळी लिंबा एवढी गोळी घेतलेली आहे आणि यामध्ये मी पाळी करून घेऊन यामध्ये मी पुरण घातलेलं आहे. अशा पद्धतीने मी भरपूर पुरण घालून घेणार आहे आणि अशा पद्धतीने टाचून भरणार आहे. यामध्ये मी भरपूर पुरण भरून घेतलेलं आहे. आता याची गोळी मी बनवलेली आहे, पूर्ण पॅक करून घेतलेला आहे. आता मी ह्यासाठी पोळपाटावर ठेवून घेते आणि लाटून घेते पोळी. अशी मी लाटून घेतलेली आहे पोळी. अशा पद्धतीने गोल लाटून घेतलेली आहे. आपली पोळी फुटली नाही आणि एकदम पुरण असं मोकळं होत नाही, याचं चिकट होतं पो पुरण आणि खाण्यासाठी पण टेस्टी होती ही पोळी. मला तर अशीच पद्धतीची पुरणाची पोळी आवडते. आणि आता आपली पोळी झालेली आहे. आता आपण या तव्यावरती थोडंसं तेल सोडून घेणार आहोत आणि ही पोळी लाटलेली आपण यावरती टाकून घेणार आहोत. आता पोळी टाकून घेतलेली आहे आणि आता ह्याला चांगलं व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण तूप किंवा तेल लावून. आणि आपली पोळी भाजायला चालू आहे. मी गॅस पण हे केलेला आहे जरा मोठा. अशा पद्धतीने आपली पोळी भाजलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन जाईल मोबाईलवरती. अशा पद्धतीनेच आपल्याला दुसरी पण पोळी करून घेणार आहोत. अशा पद्धतीने दुसरा पण मी उंडा भरलेला आहे. भरपूर पुरण घ्यायचं आहे आपल्याला, ह्याचं असं दाबून दाबून गच्च भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला दुसरी पण पोळी अशाच पद्धतीने लाटून घेणार आहोत आणि तशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी उलटून असं पीठ टाकून दुसरी पण पोळी मी अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. असे पुरणही म्हणजे पोळी फुटत पण नाही आणि पुरण खूप छान होते. Thank you.